रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज गुरुपौर्णिमा, अर्थातच व्यास पौर्णिमेलाच आपण गुरुपौर्णिमा म्हणतो, कारण की या जगामधलं जे सर्व काही ज्ञान आहे हे कसं आहे तर व्यासाचं उच्चिष्ट असं ज्ञान आहे. व्यासोचिष्ट जगत्रय असं ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून ते सर्वांचे आद्य गुरु आहेत. आणि हे ज्ञान व्यासापासून पुढे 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 चालत आलं आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जी परंपरा निर्माण झाली की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला विहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवा सार चोजविले. आणि पुढे ज्ञानोबारायापासून असं हे ज्ञान चालत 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 आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. हे अनादी आहे, नित्य आहे, शाश्वत आहे, जीवाचा उद्धार करणार आहे. म्हणून हे ज्ञान गुरुपासून आलेलं आहे. म्हणून आपण गुरुपौर्णिमा, गुरूंचं ऋण उतराई करण्यासाठी ही गुरुपौर्णिमा केली पाहिजे. आपल्या जीवनाचा उद्धार कशामुळे होतो तर गुरुमुळे होतो. गुरु हा मोठा आहे, लघु हा लहान आहे. गुरु हा व्यापक आहे, लघु हा सूक्ष्म आहे. गुरु हा अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहे. म्हणून गुरुचं स्मरण, गुरुचं पूजन, गुरुचा महिमा गायला पाहिजे. ज्ञानोबाराय देखील गुरुचा महिमा गातात, गुरुबद्दलचं महत्त्व आपल्या ओव्यामधून सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात, माझ हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, जैसे डोळ्यांजन भेटे ते वेळी दृष्टी शिफाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी, का चिंतामणी झाली हाती सदा विजय वृत्ती मनोरती, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे.
म्हणून जाणतेने गुरु भजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रा गावहनी, ना तरी अमृत रसा स्वादनी रस सकळ. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुशी, जो अभिलिषित मनोरुची पुरविता तो. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील 22 क्रमांकापासून ते 27 क्रमांकापर्यंत होवे. अत्यंत गोड समर्पक असं वर्णन ज्ञानोबाराय या ओळीमधून मांडतात. आपल्याला ते सहज असं लक्षात येतं की हा संसार कोण तारतं, तर सद्गुरू तारतात. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, मज हृदयी सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरू. हा संसार नावाचा महापूर कोणी तारला, तर मी नाही तारला. मग कोणी तारला? माझ्या श्रीगुरूंनी तारला. हे सर्व काही जीवनातलं घडलेलं कोणाला देतात, तर श्रीगुरूंना देतात. पुन्हा उदाहरण देतात, जैसे डोळ्यांजन भेटे ते वेळी दृष्टी शिफाटा फुटे, मग वास पाही तेथ प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे डोळ्यामध्ये अंजन घातल्याच्या नंतर पृथ्वीच्या आतील धन माणसाला दिसायला लागतं, त्याप्रमाणे श्री गुरूंची कृपा झाल्याच्या नंतर दिव्य दृष्टी माणसाला यायला लागते. म्हणून काय केलं पाहिजे, जाणत्या मूर्खाला नाही सांगितलं, जाणत्याला सांगितलं, म्हणजे शहाण्या माणसाला सांगितलं. शहाण्या माणसाने काय करावं, म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. म्हणून जाणत्या शहाण्या माणसाने काय करावं, उदाहरण दिलं, ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाला पाणी घातल्याच्या नंतर झाड विस्तारतं, बहरतं, पानं फुलं फळं त्याला यायला लागतात, त्याप्रमाणे शहाण्या माणसाने गुरुची सेवा केल्याच्या नंतर त्याला ब्रह्म विष्णू महेश सगळ्या देवांची सेवा घडते आणि त्याच्या जीवनात आनंदाचा बहर येतो, सुख समृद्धी समाधान त्याला लाभतं. म्हणून शहाण्या माणसानं काय करावं, तर श्री गुरूंची सेवा करावी. पुढे उदाहरण दिलं, का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रा गावहनी. सगळ्या जगातल्या तीर्थाचं स्नान करायचं असेल तर माणसाने समुद्रात स्नान केलं पाहिजे. समुद्रात स्नान केलं की सगळ्या तीर्थाचं स्नान घडतं.
किंवा कुठलाही रस पिण्यापेक्षा अमृत रस प्यावा. सगळ्या रसाचं सार अमृत रसामध्ये. त्याच्यामुळे कुठलीही सेवा करून आपलं आयुष्य वाया घालवण्यापेक्षा श्रीगुरूंची सेवा करा, त्याच्यामध्ये सर्व काही आलेलं आहे असं सांगतात. मनोने पुढत पुढती तोची मिया अभिबंदिला श्रीगुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. आणि मग असे सर्व गुण संपन्न श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू असे श्रीगुरु जीवनात मिळाल्याच्या नंतर काय राहिलं? काहीच राहिलं नाही. कृत्यकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आपल्या सर्वांच्या सद्भाग्याने ज्ञानोबा तुकोबारायांचे श्रीगुरु आपल्याला मिळाले आणि मिळाले, काहींना ते कळाले पण काहींना ते कळाले नाही. म्हणून या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांनी ज्ञानोबा तुकोबारायांची एक ओवी, एक अभंग जरी गायला, एक अभंग जरी वाचला, ओवी जरी वाचली तरी तुमच्या जीवनात सद्गुरूंचा साक्षात्कार होऊ शकतो. पण त्याला काय करावं लागेल? त्याला मनोभावे ते वाचन करावं लागेल, मनोभावे अनुष्ठान करावं लागेल. नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. अनुभवावा लागेल. ओवी वाचून चालणार नाही तर ओवीचा अनुभव घ्यावा लागेल, कारण की अनुभवाशिवाय आपल्याला काहीही मिळणार नाही. वरवरचं आपल्याला सुख समाधान देणार नाहीये. म्हणून ज्ञानोबारायांचं स्मरण करून वाचलेली ओवी, तुकोबारायांचं स्मरण करून वाचलेला अभंग आपल्या जीवनात ज्ञानरूपी प्रकाश नक्कीच टाकणार आहे. गरज आहे ती आपण त्या संतांच्या गुरूंच्या मागे जाण्याची, त्यांचा जो मार्ग सांगितलाय त्या मार्गावर आपण चालण्याची गरज आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या जीवनातील अंधार अंधकार दूर व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये ज्ञानरूपी प्रकाश पाजळावा अशी मी संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या चरणी, श्रीगुरूंच्या चरणी मी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि अखिल कोट ब्रह्मांडाचे नायक पांडुरंग परमात्मा यांच्याकडे मी मनोभावे प्रार्थना करतो आणि आपल्या जीवनामध्ये एक ज्ञानाची प्रकाश पहाट उजळावी अशी मी मनोभावे मनोकामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.